भाग्य ऐशी झाली जोडी, आता घडी न विसंबे, विटेवरी समचरण संती खून सांगितली. हरिशरणम हरिशरणम. अनंत कृपा विभूषित अखिल गुणनिधान रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार भगवान श्री पंढरीनाथ पांडुरंग परमात्मा मुक्त कैवल्य तेजोनिधी साधकांचे मायबाप योग्यांची माऊली इंद्रायणी तटक निवास भगवान श्री संत ज्ञानेश्वर महाराज वैराग्य राग रसिक जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज सकल संत मंडळींच्या कृपा आशीर्वादाने भगवान श्री पांडुरंग परमात्म्यांच्या या आषाढी वारीच्या निमित्ताने चालू असणारा हा श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय तुकोबारायांचा तुकाराम महाराजांचा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा मुक्काम श्री क्षेत्र देहू ते अखेर संतांचं माहेर असणार, भूवैकुंठ असणार भगवान पांडुरंग परमात्म्याची नित्य हा निवास भूमी असणार श्री क्षेत्र पंढरपूर या क्षेत्राला आपण प्रवास परत देहूवरून अकलूजपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. आणि आजच्या या मुक्कामावर ही प्रवचनाची सेवा माझ्या वाटेला आली. माझं हे सद्भाग्य आहे. पूजनीय दादांनी आज्ञा केली आणि दादांचा शब्द टाळता येत नाही. मोठ्या माणसांनी दिलेला आपल्याला जे काही शब्द दिला तो टाळायचा नसतो, होईल तशी सेवा करायची. या ठिकाणी अनुभवी ज्येष्ठ श्रेष्ठ महाराज मंडळी तपस्वी ज्यांच्या जीवनात फार मोठी साधना झाली आणि खऱ्या अर्थानं जो या प्रवचनाचा नियम आहे तो नियम पाण्यानं पूर्ण केला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पावसाचं आगमन आपल्या याच्यात झालेलं आहे. मागच्याही वर्षी मला वाटते पांडुरंग महाराज नुकते बसले होते आणि मेघराजानं आगमन लावलं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव विठ्ठल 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 विठ्ठल.
जाईल जाईल ते जाईल बहुतेक, जाईल पाऊस. गेला गेला जाईल तो.
तुकाराम.
नाही जाईल पाऊस, गेला लगेच.